आज आता गेल्या विधानसभेपासून मी राष्ट्रीय समाज पक्ष स्वतंत्र आम्ही लढलो, आमचा विजय बी झाला एका ठिकाणी. आम्ही जवळजवळ शंभर जागा लढलो होत्या. आम्हाला वोट ऑफ पर्सेंटेज चांगलं मिळालेलं आहे. एकेकाळी भाजपाबरोबर आम्ही होतो, आता भूतकाळ झालेला आहे. आता आम्ही महाविकास आघाडीच्या वाटेवर आहे. नगर परिषद आणि नगरपालिकेच्या इलेक्शनला आज पहिली मिटिंग आमची चाललेली आहे आणि त्या दृष्टीने आमचा प्रयत्न चालला आहे. आम्ही शेतकरी आंदोलन चालवलं, महाराष्ट्रातला कुठलाही जिल्हा किंवा तालुका ठेवलेला नाही आणि आम्ही शेतकऱ्याचा रोष तयार करायला सक्सेस झालो. शेतकऱ्यांना ज्यांनी मोठं आश्वासन दिलं होतं की आम्ही शेतकऱ्याचं कर्ज माफ करू, ह्या सरकारनं काय केलं, जाती जातीत आणि धर्माधर्मात भांडणं लावायचं प्लॅन केला. त्याच वेळेस आम्ही शेतकऱ्याचा मुद्दा घेऊन जनतेच्या दारात गेलो तर शेतकरी बांधवांनी आम्हाला प्रचंड सहकार्य केलं, साथ दिली. त्यांच्या पाठिंब्यामुळं आम्ही यशस्वी आंदोलक बनलो. हे सरकार तारीख देत नव्हतं, लग्न ठरवलंय पण मुहूर्त काढत नव्हतं, तर कमीत कमी आम्ही तीस तारखेचा मुहूर्त काढायला तरी यशस्वी झालेलो आहे. आणि आज त्यात बच्चू कडू असतील, राजू शेट्टी असेल, वामनराव चटप असेल, रविकांत तुपकर असतील किंवा आपले डॉक्टर अजित नवले असतील, ही सारी मंडळी आम्ही चेहरे घेऊन तिथं गेलो. आम्ही त्यांना अडीच तीन तासाच्या मीटिंगमध्ये ब्रिफिंग केलं. ते काय ते तयार होत नव्हते आणि आम्ही काय मागं हटाय तयार नव्हतो. शेवटी त्यांनी आम्हाला तारीख दिली. आम्ही तीस तारखेच्या आत ह्याही वर्षाचं अतिरिक्त झालेलं कर्ज माफ करण्यासाठी आम्ही सक्सेस झालो. ते आम्हाला म्हणले फार डिले केलं, पण त्यात आम्ही बी इंजिनियर आहे, we are also the qualified. ते आम्हाला फसवलं म्हणतात, आम्ही त्यांना कसं फसवलं तर ह्या वर्षाचं कर्ज हे सर्वात मोठं बुडीत कर्ज होत होतं, ते कर्ज देखील घ्यायला आम्ही भाग पाडलं, म्हणून तीस जूनची तारीख आम्हाला फायनल मिळाली. त्यात जवळजवळ पस्तीस हजार कोटीचं कर्ज शेतकऱ्यांचं माफ होईल ही आम्हाला अपेक्षा आहे. आणि त्यांनी शब्द दिला आहे. आदरणीय शिंदे साहेब होते, दादा होते, फडणवीस साहेब होते, तिघांनीही शब्द दिला आणि त्यातून हे घडलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्याची मुवमेंट घेऊन आम्ही जनतेमध्ये असंतोष जास्त आहे, युवक वर्गात जास्त आहे, महिलामध्ये आहे आणि सर्व दलित विरुद्ध मुसलमान, मुसलमान विरुद्ध हिंदू हा डाव जी टाकत होते त्या डावाला आम्ही कुठंतरी पोलराईज करायला यशस्वी झालेलो आहे. आणि त्याचंच आम्हाला आज म्हणणं आहे जनतेला, कॉन्ट्रॅक्टरचं पैसे नाही दिले, महिला ब, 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 लाडक्या बहिणीबद्दल परेशानी चाललेली आहे, पाच लाख महिला कमी झाल्या, सरकारचं बजेट कर्ज वाढत चाललेलं आहे. या साऱ्या गोष्टीचा उहा उहापोह करून आम्ही सरकारला सांगितलं आहे की तुमच्याबद्दल असं आहे, तर त्याने आम्हाला सांगितलं आहे तीस तारीख कर्ज देऊ. आत्तानंतर मित्रपक्ष राजू शेट्टी असेल, बच्चू कडू असेल, आम्ही असेल, हे सर्व लोक सत्ताधारीवर न जाता जे जे विरोधात आहेत त्यांची ताकद आहे, काही कमी आमची बी काही कमी अधिक प्रमाणात, असे कमी ताकदीचे लोक एकत्र आली तर सरकार बनतं. आणि दोन हजार चौदाला देखील मुंडे साहेबांनी असंच केलं होतं, मी राजू शेट्टी किंवा मेटे फार मोठं पक्ष आहेत असं नाही, पण आमच्या छोट्या पक्षामुळं ह्यांना जीवदान मिळालं होतं आणि आम्हाला तेच आता करायचं आहे. आमचं चॅलेंज आहे की आम्ही आता पडीक बाजू आहे त्याला कसं दुरुस्त करता येईल त्याच्या बाजूने उभा राहण्याची भूमिका घेऊन राष्ट्रीय समाज पक्ष महाविक महाविकास आघाडीच्या पावलावर पाऊल टाकायला तयार आहे.
परंतु तुम्ही सगळे शेतकरी नेते म्हणतात आणि तुम्ही सगळे एकत्रित येता, तीस जून पर्यंत तुम्ही अ, कर अ, कर्जमुक्तीची तारीख वगैरे घेता, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अ, जिंकून घेण्याकरता ही सगळी भाजपने सगळी रणनीती आखली आहे, अशा पद्धतीने टीका विरोधक करतात.
ते काही नॅरेटिव्ह फेस करू द्या, मीडिया त्यांच्या बाजूनं देतो, पण आम्ही तसं नाही. आता बॅगा घेऊन गेलो तर रविकांत तुपकरची बॅग होती, मुक्काम होता, त्यात कपडे घेऊन चालतो तर त्यात ते म्हणले पैसे घेऊन गेलेत असं. परत स्वतः मुख्यमंत्र्याच्या हँडलवरनं त्यांनी सांगितलं आम्ही हसतोय म्हणून दाखवलं. तिथं आत काय प्रकार घडला ते काही टी डी यांनी सांगितलं, ते खरं घडलं होतं. आणि त्यामुळं काय आम्ही फेक नेरेटिव्हला व्हॅल्यू देणार नाही. आमचं चारित्र्य तीस पस्तीस वर्षाचं समाज जीवनातलं, राजकारणातलं महाराष्ट्राच्या जनतेला माहीत आहे. आम्ही ह्यात पैशासाठी किंवा ह्यासाठी पडलो नाही, स्वाभिमानासाठी आणि सन्मानासाठी चाललेलो आहे. हक्क आणि अधिकाराची लढाई लढण्यासाठी आलेलो आहे आणि ती बी स्वतःचा गा गाडा घेऊन चाललेलो आहे. आम्ही स्वतःची आमची झोपडी असेल, आम्ही महालाकडं बघणारी माणसं नाही. मग स्वतःची झोपडी घेऊन शेतकऱ्याचं वंचिताचं प्रश्न घेऊन आम्ही दरबारी मांडणारी माणसं आहे. आणि त्यांना माहीत आहे आमचं चेहरं क्लीन आहेत, आम्ही कुणाला भ्यायची काही गरज नाही त्यांना. म्हणून आम्ही सांगतो की एखाद्याला वाईट म्हटलं म्हणून आपण लगेच मोठं होतो असं नाही. आम्हाला आमचा स्पेस वाढवायचा आहे. भाजपाचं मी अभिनंदन करीन की त्यांनी आम्हाला जागा सोडल्या नाहीत. मला सहा जागा देत होत्या, मी चौदा मागत होतो, म्हणून आमचं डिस्प्यूट झालं होतं. बाकी काय आमचं वैयक्तिक भांडण नव्हतं त्यांचं. तर आम्हाला त्यांनी दिल्या नाहीत, आम्ही स्वतंत्र लढाई मिळालं, आम्हाला संधी मिळाली, स्पेस मिळाली. उलट भारतीय जनता पार्टीवर गेल्यामुळं आमच्या जागा मतदान कमी झालं होतं पक्षाला, वोट ऑफ पर्सेंटेज कमी झालं होतं, ते आम्हाला संधी मिळाली. आणि राष्ट्रभर, राज्यभर, राष्ट्र देशभर फिरायचे लगेच सत्तेच्या पे. माझा बाप काय खासदार आमदार नव्हता, पण आम्हाला खासदार आमदार मंत्री होऊनच मरायचं आहे, हे सत्य आहे. Damn your safe and good government, we want our own government. आम्हाला आमची सत्ता पाहिजे. जाळून टाका तुमचं चांगलं राज्य असेल, आम्हाला काय घेणं देणं नाही, हे आमचं प्रिन्सिपल आहे. आणि if you born in poor this your not mistake, but if you die in poor this your great mistake. गरिबीत जन्माला येणं आमचा धर्म असेल, पण गरिबीत मरणार नाही. आम्ही एक दिवस या देशाची सत्ता घेतल्याशिवाय आम्ही विषानं बसणार नाही.
शरद पवारांना आता एक भूमिका घेतली. शरद पवार असं म्हणाले की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नगरपालिका, नगरपंचायतमध्ये मूळ ओबीसींना संधी द्या, त्यांच्या जागी जर दुसरा दुसरा कुणबी समाजाचा कोणी उपलब्ध करत असेल तर त्याला नको, मूळ ओबीसीला द्या. पण जर त्या ठिकाणी ओबीसी उमेदवार मिळत नाही तर मात्र कुणबी प्रमाणपत्र असलेल्या व्यक्तीला तुम्ही द्याल, अशी भूमिका घेणार हा पहिला मुद्दा आहे. त्या संदर्भात रासपची काय भूमिका आहे?
माझा पक्षच मूळ म्हणजे बेस ओबीसीचा आहे, ओबीसीचाच बेस असलेला माझा पक्ष आहे. आईला सांगावं लागत नाही की मुलगा प्रेम करतोय म्हणून, मी तेच करणार आहे. म्हणजे ओबीसीचंच पॉवर, पवार साहेबांनी बोलले चांगलं झालं, विशेष म्हणजे काय असं नाही, परंतु जो गरीब तबका आहे त्या गरीब तबक्याला वर केलं पाहिजे म्हणून रिझर्वेशन किंवा रिप्रेझेंटेटिव्ह दिलं जातं. बाबासाहेब आंबेडकरांनं रिझर्वेशन दिलं होतं ते श्रीमंती हटवण्यासाठी नाही, गरीब हटवण्यासाठी, तर सन्मान मिळवण्यासाठी. सन्मान होत आहे, हक्काने अधिकाराची लढी. दलिताचं एखादं पोरगं गावात कलेक्टर झालं तर त्याच्या आईवडिलांना आज बी सन्मान मिळत नाही. त्या सन्मानाची लढाई होती बाबासाहेबाला, रिप्रे पैशासाठी नव्हतं. म्हणून आम्ही म्हणतोय की आम्ही मूळ ओबीसी आहे, मूळ आदिवासी आहे, त्या आदिवासीलाच ती मिळायला पाहिजे. आता आदिवासीचा समज येतोय की धनगर गोष्टी म्हणजे, पण आमचं म्हणणं आहे मूळ आदिवासीला धक्का न लावता जर त्यांना मिळालं तर चांगली गोष्ट आहे ना. मी आता बिरसा मुंडाच्या जयंतीला चाललो या जबलपूरला, एक लाख लोकांची सभा आहे राष्ट्रीय समाज पक्षाची. त्यामुळं जे जे जो समाज आहे त्या त्या समाजात त्या प्रमाणात हक्क अधिकार मिळाला पाहिजे. आता माझा सुरतला नगरसेवक नगराध्यक्ष आहे, ब्राह्मण समाजाचा आहे, ब्राह्मण आहे माझा तिथं मेयर. म्हणजे आम्ही जी घेतोय ते सर्व जातीचे लोक आहेत. पण दुर्दैव तुम्ही मंडळींनी काय केलंय मीडियावाल्यांनी, धनगरांचे नेते महादेव जानकर. आता माझे तीन आमदार मराठा, एक महापौर ब्राह्मण, एक ठाकूर, परंतु नेता मीडियाला काय दाखवते, धनगरांचे नेते, ओबीसींचे नेते. म्हणजे हे किती आमच्यावर अन्याय करताय तुम्ही मंडळी. पक्ष काढलाय राष्ट्रीय समाज पक्ष, पाठक माझा बिहारचा अध्यक्ष आहे, पाठक बसली आता इथं मीडियावाली प्रभारी, बिहारचा माझा अध्यक्ष पाठक आहे. आम्ही एकवीस जागा लढवतोय बिहारला, एकवीस आता सध्याला. परंतु लोकांचं कसं काय नाही, धनगर समाजाचे नेते महादेव जानकर. म्हणजे दुर्दैव भाजप असू द्या किंवा हे असू द्या, आम्ही मिनिस्टर झाल्यानंतर मला वाटलं होतं इरिगेशन मिळेल, इलेक्ट्रिकल मी इंजिनियर आहे, मला खातंही कुठलं मिळालं, पशुसंवर्धन, दुग्ध आणि मत्स्य. म्हणजे ही तुम्ही आमची सायकोलॉजी अडॉप्ट करता. We are the merit list student आहे, आम्ही मेरिटची स्टुडंट आहे. एखाद्याला वाईट बोललं, शिव्या दिल्या म्हणजे असली ब्रेकिंग न्यूज नाही पाहिजे मला. म्हणून ह्या गोष्टीचा विचार करावा. या देशामध्ये ओबीसी समाज सर्वात जास्त आहे, मग ओबीसीचा पंतप्रधान, ओबीसीचा मुख्यमंत्री व्हायला काय पोटात दुखतंय का कुणाच्या? हा, मग ही जर मागणी करत असेल तर आम्ही जातीवादी आहे का? आज अकरा हजार I S officer आहेत, तर ओबीसीचे किती I S officer आहेत, किती व्हाईस चान्सलर ओबीसीचे आहेत, किती सेक्रेटरी ओबीसीचे आहेत, किती डेप्टी कलेक्टर ओबीसीचे आहेत? ही मुद्दा मांडला म्हणजे जातीवादी असू शकतं का? परंतु दुर्दैव, माझी विनंती आहे मीडियाला की तुम्ही मंडळींनी रिअली प्रोजेक्ट करत जावा, एवढीच फक्त नम्र विनंती आहे आपल्याला.
परंतु तुमच्या पक्षाची
कुठे हातपाय मारणार का? विशेषतः मुंबईत वगैरे काही उभे होण्याचा?
आता कसं नाही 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 माझा पक्ष सर्व ठिकाणी म्हणतोय नका, आम्ही सर्व ठिकाणी करतोय. पण ज्यावेळेस आपण एखाद्या महायुतीत येतो तेव्हा महायुतीचं रूल्स अँड रेग्युल देखील फॉलोअप केलं पाहिजे.
महाविकास आघाडी.
म्हणजे महागा महाविकास आघाडीबरोबर येतोय आपण, सॉरी, तर त्या महाविकास आघाडीचं rules and regulations follow up केलं पाहिजे. तर साऱ्या पक्षाचा नियम आणि डिसिप्लिन असते. मग तिथं एखादी जागा मला मिळणार नाही, आपण लगेच नारा आक्रस्ताळी व्हायची काही गरज नाही. एखादं पाऊल तिथे मिळणार नाही त्यांना. भाजप
राज्यभरात मनसेविषयी काय भूमिका
मनसेबद्दल उद्धव आणि राज एकत्र होत म्हणून पहिला पेढे वाटणारा महादेव जानकर जाईल. पहिल्या जुटला शत्रूचा शत्रू तो मित्र देऊन आपल्याला राजकारणात चालवू लागणार आहे. त्यामुळं काँग्रेसला सल्ला देण्याइतपत माझा पक्ष मोठा नाही, म्हणजे हे नम्रपणे मी सांगतो. परंतु ती काय काँग्रेसच्या अंतर्गतचा प्रश्न आहे, त्यांच्यात इंटरफेअर करणं बरोबर नाही. त्यांचा पक्ष माझ्यापेक्षा मोठा आहे. त्यामुळं माझं म्हणणं आहे की राज उद्धव एकत्र आलं तर ते चांगलीच गोष्ट आहे, विशेष म्हणजे. आणि आताचा हा महानगरपालिकेचा प्रश्न आहे. आता नगरपालिका नगरपालिका एवढंच ठरलं आहे आमचं की सर्वांनी आपण मिळून एकत्र यायचा प्रयत्न करायचा, जोडलं पाहिजे, तोडलं नाही पाहिजे, म्हणून साठी भूमिका चालली.
सर, आता पक्षाचे तुमचे एकमेव आमदार आहेत.
जानकर साहेब जानकर साहेब आपण मुंडे घराण्याशी संबंधित आहात आपण मुंडे घराण्याशी संबंधित आहात. बीडच्या आष्टीमधून एक मोठी बातमी येते. माजी खासदार आणि मुंडेंचे निकटवर्ती असलेले भीमराव धोंडे हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये पक्ष प्रवेश करतायत आज.
आता ते काय मला माहीत नाही. पंकजाताई माझी बहीण आहे, बहिणीचं नातं हे राजकारणाच्या पलीकडचं आहे. आणि पंकजाताई एका पक्षाची नेता आहे भारतीय जनता पार्टीची. आता त्यांचं आणि माझं त्या पक्षाचं आणि माझं जमत नाही, पण माझं बहिणीचं नातं, बहिणी भावंडाचं नातं माझं अबाधित आहे. त्यामुळं त्या बहिणीला बी अडचणीत आणणार का आणि भावाला बी अडचणीत आणणार.
आता बहीण भावाचा एक चांगलं नातं राजकारणात आहे,
नाही नाही ज्या ज्या पक्षानं.
आ
सुप्रिया सुळे आणि अजित पवारांचं. अजित पवारांचे सुपुत्र जरा अडचणीत आले होते, तेव्हा सुप्रियाताईंनी त्यांची पाठराखण केली. अं, काय विचार तुम्ही, कारण ज्या पद्धतीने हे प्रकरण बाहेर येत आहेत सरकारबद्दल?
माझं म्हणणं आहे कुणाचं बी घर प्रायव्हेट लाईफवर कुणाच्यात जाऊ नये ह्या मताचा मी आहे, म्हणजे विशेष म्हणजे. आणि ते जे आहे ते राज्य सरकारनं जे सत्य आहे ते बाहेर येऊन करण्याचा प्रयत्न करावा. विशेष मी कुणाची पाठराखण करण्यासाठी वगैरे ह्याच्यासाठी नाही. जर ती कुणाचा पंतप्रधानाचा, मुख्यमंत्र्याचा, मंत्र्याचा जरी मुलगा असेल तर चूक असेल तर त्या चूक या व्यवस्थेनं दिली पाहिजे, या मताचा मी आहे.
तुमच्या पक्षाचे एकमेव आमदार आहेत राज्यामध्ये रत्नाकर गुट्टे, परंतु ते म्हणतात आहेत की मी आता भाजप भाजपमध्ये आहे.
हो,
तुमच्या पक्षाचे चिन्ह घेऊन ते स्वतः निवडून आले, आता मात्र म्हणतात भाजपमध्ये. शेड्यूल टेन प्रमाणे त्यांच्यावरती कारवाई व्हावी याकरता तुम्ही कोर्टात वगैरे जाणार आहात का काय?
काय होतंय, मी काय कोर्टात जाणार नाही. ज्यावेळेस माझे दहा आमदार येतील त्यावेळेस ते आमदार फुटता येणार नाहीत. चार आमदार राहतात तेव्हा काय होतं, ते हे आपल्या आबरू बी झाकत नाही ना आबरू बी जात नाही, अशी अवस्था असते. त्यामुळे टेन्थ रूलचा उत्तर दिलं तर ते काय म्हणणार, मी तिकडे गेलेलो आहे, त्यामुळे मी काय देणार नाही. पुढच्या बारीनं रासपाचा आमदार माझा तिथं असेल एवढे लक्षात ठेवायचं. माझा आणि त्यांचं नातं, ते बी जे पीत गेले, त्यांना शुभेच्छा आहेत. आम्ही त्यांच्याशी आमचा हे काय एक आणि दोन आणि तीन आमदार असतात ना, त्या पक्षाची अवस्था हीच असते आजपर्यंत, लक्षात ठेवा. म्हणून मी बाराचा आमदार मागणी केली ती भाजपाकडे, त्यांनी बारा आम्हाला दिली नाहीत.
आमची लढाई तिथंच चालू झाली. त्यामुळे त्या आमदारांनी कुठं जावं काय राहावं माझ्याकडून माझा विषय संपून गेलेला आहे, त्याचा त्याचा प्रश्न येणार नाही.
ते म्हणतात की मी स्वतःच्या स्वबळावरती निवडून आलेलो आहे.
चांगली गोष्ट आहे. मग ए बी फॉर्म महादेव जानकरचा का वापरला?
जानकर जानकर साहेब, दोन्ही राष्ट्रवादी चंदगड मतदारसंघामध्ये नगरपालिकाच्या निवडणुकीनिमित्त एकत्र येत आहेत.
चांगली गोष्ट आहे. हा हा
तुम्ही म्हणताय की भाजपची आता तुमचं जमत नाही, तर या नगरपंचायत नगर परिषदांसाठी किंवा महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी काही विचार होऊ शकतो का तसा तुमच्या पक्षाचा?
हा कोणाचा? माझ्या पक्षाचा काय विषय विषय
नगरपालिका नगर परिषदा निवडणुका एकत्र काही अशा स्थानिक लेवलवरती युती महायुती
चाललंय ना आमचं, तेच चाललंय. स्थानिक स्थानिक लेवललाच युती व्हायला लागली आमची सर्वांची, सर्व यायला लागलेत सर्व.
घरी जमतंय की मग?
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.